वोटरची एक एक गेलं एक एक मोठ्या प्रमाणात फक्त सत्ताधारी सो पक्ष सोडले तर सगळे सर्वपक्षीय लोकांचा पक्षांचा विरोध असताना मतदान घेण्यासाठी एवढी घाईिका जोपर्यंत पारदर्शकता येत नाही मतदार यादीमध्ये दुबार मतदार आहेत तिबार मतदार आहेत एका एका ठिकाणी एका घरामध्ये चाळीस पंचेचाळीस लोकांनी मतदान केलं असं असतं मग घाई का मतदान घेण्याची नाही दुबार आणि तिबार मतदाराबाबत आम्ही पूर्णपणे उपाययोजना केलेल्या आहे त्याची मी एक प्रक्रिया आपल्याला सांगितलेली आहे जिथे दुबार मतदार तिबार मतदार आहेत तिथे आमचे लोकसंबंधित मतदारांपर्यंत जातील आणि त्यांना विचारतील त्यांचे ऑप्शन्स घेतील आणि जे मतदार त्या आव्हानाला प्रतिसाद देणार नाही त्यांच्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडून अंडरटेकिंग घेऊन आम्ही त्यांना मतदान करून देणार विरोधकांचा असाही आरोप आहे की निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली का काम करत आहे त्यांच्या सांगण्याप्रमाणे काम करत आहे कितपत तथ्य आहे याच्यामध्ये नाही हे चुकीचं आहे असं निवडणूक आहे कोणाच्याही दबावाखाली काम करत एक मिनिट विरोधकांनी काही आक्षेप घेतलेत की एका एका घरामध्ये चाळीस पेक्षा जास्त मतदान नोंदले गेलेले आहे चुकीच्या पत्त्या आहेत तर त्या संदर्भात तुम्ही काय उपाययोजना करणार आहात की दुरुस्ती करण्यासंदर्भात हे पावलं नाही हे बघा ॲक्च्युली आम्ही आम्हाला यादी जी आहे मतदार यादी ही ॲक्च्युली इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून मिळते या यादीमध्ये आम्हाला दुबार तिवार मतदारांबाबत आम्हाला ॲक्च्युली कारवाई करता येतो जी आम्ही केलेली आहे सेकंडली याच्यामध्ये काही क्लरिकल मिस्टेक्स असतील त्यासुद्धा आम्ही दुरुस्त करतो आहे केलेल्या आहेत आणि यामध्ये प्रभाग चुकलेला जर असेल तर प्रभाग चुक ते सुद्धा आम्ही दुरुस्त करतो की ऍक्च्युली एका प्रभागामध्ये पाहिजे मात्र चुकीने दुसऱ्या प्रभागामध्ये गेलाय ते सुद्धा आम्ही दुरुस्त करतो आहे आणि विधानसभेच्या मतदार यादीमध्ये नाव आहे पण या मतदार यादीमध्ये नाव नाही आहे ती सुद्धा आम्ही नाव त्यामध्ये इन्कारपोरेट करतो आहे काही पक्षांनी इशारे दिलेले आहेत की मतदान होऊ देणार नाही किंवा मतदान करायला जाऊ नका अशा पद्धतीच्या जर काही बा हे आल्या गोष्टा तर मग मतदानावरती मोठ्या प्रमाणावरती परिणाम होऊ शकेल आणि मतदानाची टक्का जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती खाली होऊ शकेल त्याबद्दल हे चिंताजनक वाटत नाही का आम्ही ॲक्च्युली मतदानचं टक्का टक्केवारी वाढवण्यासाठी विविध वोटर्स वा अवेअरनेस कॅम्पेन आम्ही घेतो आहे त्यानंतर मग जिथे दुबार तिबार मतदार आहे त्या मतदारांपर्यंत आम्ही पोहोचतो आहे आणि सर्व हे जे आम आमच्या स्तरावर जितकी काही आम्हाला मतदार यादीमध्ये आम्हाला ॲक्च्युली मतदार यादी जितकी स्वच्छ आम्हाला करता येईल त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही करतो आहे याशिवाय जे जिथे एका दरामध्ये अनेक मतदार दाखवले त्या संदर्भात मुख्य निर्वाचन अधिकारी यांनी याच्या आधीसुद्धा संदर्भात खुलासा केलेला आहे स्थानिक युवन निवडणुकांमध्ये मतदारांना मोठ्या प्रमाणात आयुष्य दाखवली जातात म्हणजे पैसे वाटप असतील मद्य वाटप असतील तर हे रोखण्यासाठी निवडणूक प्रभावी उपाययोजना करणार आहे का नाही आम्ही याच्यामध्ये आचारसंहिताचा ऑर्डर काढलेला आहे या आचारसंहितेच्या ऑर्डर्समध्ये मद्य मद्य आणि पैशाचे वाटप याच्याबद्दल सर्व प्रतिबंधक उपाययोजना केलेल्या आहेत पोलीस विभागाला प्रॉपर डायरेक्शन्स दिलेले आहे आणि यामध्ये सर्व बँका सर्व प पतपेढ्या यांच्या व्यवहारावर हो, पूर्ण लक्ष ठेवणार आहे याशिवाय विविध प्रकारचे जे पोर्ट्स असतील एअरपोर्ट्स असतील किंवा विविध ट्रान्सपोर्ट्स व्हेकल असतील याची या या सुद्धा पुरेशी उपाययोजना आम्ही करतो वालमारे साहेब आता महाविकास आघाडीनं जो मोर्चा काढला होता आणि त्यापूर्वी तुमची सुद्धा भेट घेतली होती एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय की दुबार मतदार आहेत तिबार मतदार आहेत तुम्ही सांगितलं की आता डबल स्टार केलं जाईल त्यांच्याकडून अंडरटेकिंग घेतलं जाईल कुठे राहतात नाव पत्ता लिंग शोधलं जाईल मग तुम्ही हे मान्य करता का की यापूर्वी ज्या निवडणुका झालेल्या आहेत लोकसभेच्या असू द्या विधानसभेच्या असू द्या त्यामध्ये सुद्धा हे दुबार मतदार होते आणि त्यांनी मतदान केलंय यात निवडणूक आयोगाची चूक आहे नाही लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत मी काही कॉमेंट्स करणार नाही शिष्टमंडळांनी तुमची भेट घेतलेली आणि त्या डेलिगेशनने मागण्यांचं एक पत्र दिलं होतं तुम्हाला त्या संदर्भात तुम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाशी काही कम्युनिकेशन केलंय का त्यांना काही प्रस्ताव पाठवलाय का आणि त्या प्रस्तावाचं सध्याचं स्टेटस काय आहे ते उत्तर कधी याच्यामध्ये सर्व सर्वपक्षीय शिष्टमंडळांनी माझी बैठक भेट घेतली होती त्यावेळेस त्यांनी मागणी केली की ज्या मागणी केल्या त्या अनुषंगाने मी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे एक जुलैपासून पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत मतदार यादी मी मागितलेली आहे मात्र त्या संदर्भात कुठल्या प्रकारचं कम्युनिकेशन भारत निवडणूक आयोगकडून मैक्स क्रिकेट लाइव लाइन इसमें आपको दिख जाते हैं क्रिकेट के स्कोर सारे लाइव कब कौन सा मैच चल रहा है किसका चल रहा है अगला मैच कब सर इसमें नाम नाम निर्देशन पत्र जो है नाम निर्देशन पत्र दाखिल करने की डेट है 10 नवंबर 2025 नाम निर्देशन पत्र नहीं नाम निर्देशन दाखिल करने के लिए जो चालू करने की डेट है वो दस नवंबर दो नाम निर्देशन पत्र दाखिल करने के लिए अंतिम जो डेट है वो 17 नवंबर 2025 नाम निर्देशन पत्र की जो छाननी है उसकी डेट है 18 नवंबर 2025 जहाँ पे अपील नहीं है वहाँ पे नाम निर्देशन पत्र पीछे लेने के अंतिम डेट है 21 नवंबर 2025। हज़ार पच्चीस जहाँ पे अपील है वहाँ पे नाम निर्देशन पत्र वापस लेने की अंतिम डेट है 25 नवंबर 2025। हजार पच्चीस जो निवणूक चिन्ह जो है निवणूक चिन्ह और फाइनल फाइनल लिस्ट ऑफ कंटेस्टिंग कैंडिडेट इसकी डेट है छब्बीस नवंबर 2025 आ, आ, मतदान तीन की डेट है दो दिसंबर 2025 हजार मत मोजनी यानी काउंटिंग काउंटिंग की डेट है तीन दिसंबर 2025 और गवर्नमेंट गैजेट में निकाल पब्लिश करने की डेट है दस दिसंबर दो सर गुड इवनिंग सर मैं उत्तर भारतीय विकास सेना से राजेश त्रिपाठी सर एक क्वेश्चन है उत्तर भारतीय विकास सेना से रजिस्टर्ड अनग्नाइज पार्टी है चुनाव